एक मिनिट थांबा. तुमची क्षमता आहे, पण तुम्हाला तुमच्या आयुष्यात, प्रोफेशनल आणि पर्सनल आयुष्यात कुठेही रिझल्ट नाही आहे असं होतं आहे का तुमच्यासोबत? पूर्ण ताणयुक्त आयुष्य चाललं आहे, ईर्षा आहेत वेगवेगळ्या गोष्टींच्या, असहाय्य वाटणे, रोग आहेत वेगवेगळे, अशा कोणत्याही परिस्थितीतून तुम्ही जात असाल तर माझ्याकडे त्याचं सोल्युशन आहे. नमस्कार, मी आहे माधुरी बोंद्रे रहाळकर. मी एक लाईफ कोच आहे, एन एल पी ट्रेनर आहे, त्यानंतर सबकॉन्शियस माइंड प्रोग्रामिंग करते. माइंड प्रोग्रामिंगच्या साहाय्याने आपण आपले विषय आयुष्यातले कसे बदलू शकतो हे मी तुम्हाला माझ्या फ्री वेबिनारमध्ये समजावून सांगते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात बदल घडायला सुरुवात होते. सो माझा वेबिनार आहे जो दीड ते दोन तासाचा असतो, जो फ्री आहे. माझ्या वेबिनारमध्ये मी तुम्हाला सायंटिफिकली प्रूव्ह करून देते की तुम्ही जे विचार करता तेच तुमच्या आयुष्यात खरे होतात. सो खालील लिंकवर क्लिक करा व माझ्या वेबिनारमध्ये जॉईन व्हा.